सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांना रयत संकुल रामानंदनगरमध्ये अभिवादन. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांना त्यांच्या एकशे अडतीसाव्या जयंतीनिमित्त रयत संकुल रामानंदनगरमध्ये अभिवादन करण्यात आलं. सर्वप्रथम डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय परिसर, त्यानंतर सौ लक्ष्मीबाई भाऊराव पाटील कन्या शाळा आणि स्वामी रामानंदनगर विद्यालय व ज्युनियर कॉलेज या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. तसेच कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेची मिरवणूक रयत संकुल ते रामानंदनगर परिसरामध्ये काढण्यात आली. अभिवादनासाठी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, मॅनेजिंग कौन्सिल सदस्य जे के जाधव, डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर उज्ज्वला पाटील, सौ ल भा पाटील कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका जे जी घुगरे, स्वारा विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य व्ही टी सुतार, कर्मवीर जयंती सोहळ्याचे कार्याध्यक्ष प्राध्यापक एस बी जाधव, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर अमोल कांबळे व सर्व कमिटी सदस्य, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?